<OK> <बारीण शिर्वेश्खी> सदाभाऊ खोत यांनी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची जी शेतकरी चळवळ आहे ती मोडीत काढण्याचा एकतर त्यांनी प्रयत्न केला शेतकऱ्यांच्या नावावर त्यांनी अनेक जिल्ह्यामधून वर्गणी गोळा केली ती वर्गाने हडप केली आणि शेतकऱ्यांनी अभूतपूर्व असा जो संप केला होता तो संप सुद्धा मोडीत काढण्याचं पाप ह्या सदाभाऊनी केलं ते सदाभाऊ खोत आज पवारसाहेबांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करत आहेत पवारसाहेबांच्या जी उंची आहे त्या उंचीच्या कुठंही ते पोचू शकत नाहीत माझं तर म्हणणं असं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा जो फळ आहे या फळातील सदाभाऊ खोत हा एक नाच आहे त्यांनी आता इथून पुढं त्यांचं राजकारण बंद करावं आणि